नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. प्रशासनाने इकडे लक्ष द्या. हे चंद्रपाडा येथे हद्दीतील आहे, फाटकाच्या खाली ब्रिजचं काम चालू आहे. तिकडे असा सर्व्हिस रोड आहे बघा. कोणाच्या अखत्यारीमध्ये असेल त्याने त्वरित करा. बघा याचे रस्ते झालेले आहेत. हे काम कधी करणार तुम्ही? चंद्रपाडा हद्दीत कोणी घेतलं हे काम, त्याने त्वरित करा. बघा गाड्या कुठून जातात त्या बघा, एकदम चिंचोळ्या भागातून जातात त्या गाड्या. बघा रस्ता वापरतात का, पाहू शकता तुम्ही. रस्ता असा असतो का? मला उत्तर द्या. असा रस्ता असतो? इथे ऍक्सिडेंट झाला तर जिम्मेदार कोण? बघा गाड्या नेमकं जायचं कुठून? पाहिला तुम्ही कुठल्या भागातून गाडी चालते आणि कुठला रस्ता कसा वापरतात ते बघितलं का? तर प्रशासनाने इथे लक्ष द्या आणि ताबडतोब काम झाला पाहिजे. मागे एक व्हिडिओ मी डिलीट केला काही कारणास्तव. आता तसं चालणार नाही, काम झालं पाहिजे. आणि असे रस्ते असतात का? ही कुठली कामाची पद्धत आहे? कोणाच्या अखत्यारीमध्ये आहे ते मला फरक पडत नाही, पण काम झालं पाहिजे. इथे जर ऍक्सिडेंट झाला तर गुन्हा दाखल करण्यात येईल त्याच्यावर, संबंधित अधिकाऱ्यावर. पाहू शकता गाड्या बघा कशी कुठून येतात त्या बघा. चंद्रपाडा हद्दीत आपण आलोय, एरिया पाहून घ्या. पहा रस्ते बघा कसे आहेत.
करा साहेब, करा काहीतरी करा, याचं करा.
हा करतो साहेब, करतो करतो. बघा हे रस्ते असे असतात का? हे कधीपासून लावून गेलेत?
पहा, एरिया पाहून घ्या तुम्ही आणि हे काम त्वरित झालं पाहिजे. इथे जर काय कोणाचं ॲक्सिडेंट झालं तर डायरेक्ट गुन्हा दाखल करीन. धन्यवाद. कुठला कोण पण असू दे मग. धन्यवाद.